होय ग बाई, मी गरोदर होतो का नाही तेव्हा का नाही मी जी खात होतो तीच माझ्या पोरग्याला आवडतंय.
ते सगळं ठीक आहे, दारू कशाला पेत होता हो?
वय गाठ्टावळे, मी काय दारू पितोय वय?
पोरासनी कशी दारूची सवय लागली मग?
मी त्यांना काय प्या सांगितली होय मी शेंबड्या तोंडाची सांगते मला ही.
का करायला बबलू ताई, बसली समाधान. कुठे गेल्या माय सासू?
ती ती सासू तर उदर भवानी कुठे भिंत्या ग माय, काय सांगू घेऊन काय नाही.
आई, असलं काय तर बोलतेस. आता आता काल परवा लग्न झाले तुझं ना, असलं बोलत जाऊ नि ग.
ई काय बी बोलते, तुझी सासू तिळाचं काम लावत नसेल तुला.
तिळाच माय इथला तांब्या इथं ठेवत नाही माय, तिला एकच काम आहे बघ, हिंग असं करणे, नस काढणे वडणे, नस काढणे वडणे, एवढंच काम आहे तिला.
माझं चांगला ग माय, काय सांगू तुला, माझी सासू इकडली वाटी इकडे करू देणार आणि तिळाचं काम लावू देणार, असं जागेवर येते मला ताट जेवाय.
अय माय, तू काय बी बोल बघ, मला सासूचं हितच सांग नको. बस जेवत मी चालले घरला.
तो माय बशी तर नाव घेऊन जा तिकडे, तोंड काय कर, आधी नाव घे इथं बस.
तिला देते दणका, थांब घेऊन आव.
चांगलं घे मग.
अम्मा, माझं नाव मोठं आहे का वाटतंय माय तुला?
हा सांग.
आ ऐक, आमच्या ह्यांच्या डोळ्याला चावलता काळा भोर भुंगा, आमच्या ह्यांच्या डोळ्याला चावलता काळा ढुस भुंगा, आणि चार आठ महिने थांब, दावीत या तुझी सासू तुला बी सरसा हिंगा.
आई आई.
पप्पा, पप्पा, अहो पप्पा, पप्पा,
काय झालं का?
अहो ऐका ना, त्या देशपांडेंची मुलगी पळून गेली.
मग मी काय करू?
का आता नाही का बोलत? शिक जरा तिच्याकडून.
शांताबाई, नवरी तुमची मुलगी होती का?
नाही.
मग नवरी तुमची बहीण होती का?
नाही.
अहो मग का रडताय?
नवरदेव माझा एक्स बॉयफ्रेंड होता.
काय? अहो तुम्ही इथं कस काय?
नवरी मुलीचं मेकअपचं काम मी घेतलं होतं. मला अचानक दिसला, लय प्रेम केलं मी त्याच्यावर, लय स्वप्न दाखवले मला त्याने. आम्ही गाडी फिरायचो.
जाऊ दे, जाऊ दे.
जाऊ का वर? मी स्टेजवर जाऊ?
नाही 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 वरती नका जाऊ, नका नका जाऊ, नका जाऊ, नका जाऊ, नका.
नाही मला
पप्पा, तुम्ही सगळ्यात जास्त कोणावर प्रेम करता?
मी सगळ्यात जास्त मावशीवर प्रेम करतोय मी.
अरे वा, खरंच चांगली गोष्ट आहे हा. मावशीवर प्रेम केलंच पाहिजे, मावशी आपल्या आईसारखी असते.
अगं माझ्या मावशीवर नाही, तुझ्या मावशीवर.
आता मम्मीला सांगणार मी. आता मम्मीला सांग नाही नाही आता मम्मीला सांग, मी मम्मीला सांगणार आहे.
अरे अरे नाही नाही नाही, अरे नको नको नको.
व्हॅलेंटाईन डे गेला, आता महाशिवरात्री येते. ज्यांचं काम प्रेमपत्राने झालं नसेल ना, त्यांनी आता बेलपत्राकडे लक्ष द्या.
बसली का नागिन आमची फणा काढून? अगं बाई, तुझ्यामुळे ना माझ्या आयुष्याचा फार वाटोळं झालं ग. अगं तुझ्यामुळं माझ्या जीवा भावाचे मित्र तुटले, मित्र. आ काय स्वभाव हो तुझा? अरे भावकी नाव ठेवती, पाहुण्या रावळ्यात इज्जत आहे का तुझ्यामुळं मला? अगं माझी बिचारी आई, तिने तुझ्यावर सासूरवास करायचं सोडून तूच तिच्यावर सासूरवास करते. तुझ्या त्रासा पायी ना बिचारी वृद्धाश्रमात गेली राहायला. आ असं वाटतं तुझा गळा दाबून आहे ना तुझं मिंडको. कोबूची भाजी कापली होती आता, मग करू का मी ते स्वयंपाक?
अजून स्वयंपाकच केला नाही का? अहो, ते धुणं धुवायचं राहिलंय, ते कोण धुणार आहे? हा?
अ- अगोदर जेवणाचं बघतो, मग धुणं धुतो ना.
अहो, म्हणलं एवढी मालिका संपल्यानंतर लगेच ताटावर बसवतं नाही. बाबाचा अजून स्वयंपाकच झालेला नाहीये. जा आता तरी लवकर करा.
क- करतो मी, करतो. Continue, continue.
हा.
सोनूस बाप्पा, आपण उभे उभे माय मारायला जाऊन येऊ.
काय आहे? या पाय तू तो तो जा जाय आणि तो तो पायानं वापस या जाय. मला काही आग्रह करायचो नको की चला म्हणून माय संग.
अहो कधी बी तुम्हाला मारायला चला म्हणलं की तो तो जा जाय, तो तो जा जाय. तुम्हाला का खाते गावते तिथं?
खात नाही, पण मला नाही या वाटत ग.
काऊन नाही या वाटत?
मला असं फसवणूक झाल्यासारखं वाटतं सोनूची मम्मी.
फसवणूक म्हणजे?
हा. म्हणजे आता पाय, तू एखाद्या साडीच्या दुकानात गेली, तिथून साडी आणली आणि घरी आल्यावर अ, ती खराब निघली म्हणा किंवा तुला आवडली नाही म्हणा, तू वापस त्या दुकानात घेऊन गेली आणि दुकानदार म्हणला मी आता वापस घेत नाही, तर तू डबल त्या दुकानात जाशील का ग?
हा,
सांग ना मला, खरं सांग, जाशील त्या दुकानात?
मी कशाला जाईन त्या दुकानात? म्हणजे मग एवढे पैसे गेलेले राहील आणि ती साडी जर घरी आल्यावर खराब निघली आणि मी जर वापिस करायला गेलं, त्याने ती वापिस घ्यायला पाहिजे ना. आणि जर त्याने वापिस नाही घेतली तर मी कशाला जाईन तिथं? दुसऱ्या दुकानात जाईन ना.
तेच म्हणतो मग मी, तेच म्हणतो, मला तसंच वाटतं सासरवाडीला जायचं असलं की मला नाही जा वाटत ग, नाही जा वाटत मला. तशीच अवस्था होईल बाई. तू तो तो जा जाय आणि तो तो पायाला वापस या जाय.